सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
कापूस सोयाबीन आयातीला सरकारनं परवानगी दिल्यामुळे सोयाबीन आणि कापसाचे भाव पडलेत. MSP गॅरंटीचा फायदा केवळ 60% लोकांना मिळतो, प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या वाट्याला येत नाही. सरकारच्या धोरणामुळे शेतकरी कर्जबाजारी झालाय. जोपर्यंत सरकारच्या मानगुटीवर बसणार नाही तोपर्यंत शेतकरी हिताचे धोरण येणार नाही, असं प्रतिपादन शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी मूर्तिजापूर येथील 6 ऑगस्ट रोजी शेतकरी चळवळीतील कार्यकर्ता संवाद सभेत बोलताना केलंय. सरकारनं आयातीवर भर दिला, सोयाबीनच्या ऑर्गॅनिक प्रोटीन निर्यातीला वाव दिला असता तर सोयाबीनला चांगला भाव मिळाला असता. शेती आणि वस्त्रोद्योगाला प्राधान्य दिल्याशिवाय रोजगार निर्मितीला पर्याय नाही. देशात पाम तेलाची मोठ्या प्रमाणात आयात केली जाते, त्या तेलाची इतर तेलात भेसळ अर्थात ब्लेडिंग केली जाते. हा प्रकार बंद करण्यासाठी आपण एक याचिका दाखल करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाची त्यांनी पोलखोल केली. महाराष्ट्रातील छोटे घटक पक्ष सोबत घेऊन विधानसभेच्या सर्व जागा लढवणार, त्या संदर्भात आमची बोलणी सुरू असून लवकरच चित्र स्पष्ट होईल, असं विधान सभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एका प्रश्नाच्या उत्तरात राजू शेट्टी यांनी सांगितलंय. शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना दिल्ली येथे झालेल्या शेतकरी आंदोलनात शेतकऱ्यांचा बळी गेला, त्याबद्दल देशाच्या पंतप्रधानांना काही देणं घेणं नाही. 80 कोटी लोकांना मोफत धान्य देऊन केवळ शेतकऱ्यांच्या जीवावर फुशारक्या मारणारे सरकार आहे. शेती विकावी हाच या सरकारचा मूळ उद्देश आहे. सरकार येण्याआधी यातीलच काहींनी कापसाला 10,000 रुपये भाव मागितला होता, तेच आता सत्तेत आहे, परंतु ते कापसाला 10,000 भाव देऊ शकले नाहीत. सरकारवर प्रहार केला. सरकारला ताळ्यावर आणण्यासाठी शेतकऱ्यांनी थेट खाण्याचे धान्य न पिकवता सूर्यफूल, सोयाबीन, ज्यूस यासारख्या पिकांची लागवड करावी, असा सल्लाही प्रकाश पोहरे यांनी दिलाय. या संवाद सभेचं आयोजन जनमंच मूर्तिजापूर आणि प्रगती शेतकरी मंडळ यांनी केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजू वानखडे यांनी केलं, तर सूत्रसंचालन प्राध्यापक सुधाकर गौरखेड, तर आभार देविदास बांगड यांनी मानले. या संवाद सभेला शेतकरी चळवळीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकऱ्यांशी भेटत आहात, काही शेतकरी चळवळीत काम करणाऱ्या नेत्यांना भेटत आहात, काय पुढचं निवडणुकीच्या दृष्टीनं काय तुमच्या मनात काय?
पहिल्यांदा शेतकरी चळवळीशी संबंधित असणारे वेगवेगळ्या तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर आपापल्या पद्धतीने काम करणारे जे घटक आहेत त्यांना एकत्रित करणे. नुकतंच मी, माजी आमदार वामनराव चटप, शंकरांना धोंडगे जे आता BRS मध्ये काम करतात, आमच्या 2-3 बैठका झाल्या आणि आमचं ठरलं की आपण बरीच वर्ष आपण काम केलं आहे शेतकरी चळवळीमध्ये, या सगळ्यांना एकत्रित करून किमान काही ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन लढणारे जे कार्यकर्ते आहेत ते कुठल्याही संघटनेचे असोत त्यांना ताकद द्यावी, त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावा.
असं आमचं ठरलं. त्याच्यानंतर पुढं आमचा असा विचार झाला की छोटे छोटे जे पक्ष आहेत ज्यांची पार्श्वभूमी चळवळीची आहे, अशा पक्षांना सुद्धा या दोन्ही आघाडीतील प्रस्थापित पक्ष जे आहेत ते त्यांना संपवण्याचा प्रयत्न करतात. आता उदाहरणार्थ द्यायचं झालं तर 18 वर्ष शिक्षकांचे प्रतिनिधी असणारे आमदार कपिल पाटील ते सलग 3 निवडणुका मुंबई शिक्षक मतदारसंघातून निवडून येते, पण त्या ठिकाणी शिवसेनेने उमेदवार उभा केला. त्याचबरोबर शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील असतील, त्यांचा झालेला विधान परिषदेतला पराभव असेल. म्हणजे महादेव जानकरांना तोच अनुभव आला, विनायक मेटेंना तोच अनुभव आला. चळवळीची पार्श्वभूमी असणारे या सगळ्या छोट्या पक्षांना संपवायचं. आणि खरं तर हेच लोक मग अनेक काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, शहरात असतील किंवा खेड्यात असतील, ते सातत्यानं हे 4 वर्ष 9 महिने रस्त्यावर लढून सामान्य माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न करतात आणि शेवटच्या 3 महिन्यामध्ये हे सगळे प्रस्थापित पुढारी येतात आणि आपली दुकानदारी चालवून निवडून जातात. त्याच्याऐवजी जो सातत्यानं जनतेत असतो, ज्याचं चारित्र्य स्वच्छ आहे, व्हिजन चांगलं आहे, ज्याच्याकडे नेतृत्व करण्याची क्षमता, असे लोक निवडून त्यांना आपली ताकद द्यायचं, असं एकंदरीत चालू. आणि ही जी आघाडी होईल ही आघाडी सामुदायिक नेतृत्वातून, सामायिक कोण नेता नाही, कोणी कार्यकर्ता नाही, अशा पद्धतीनं एक सुकाणू समिती स्थापन करून या निवडणुकीला सामोरं जायचं, असा एक विचार आमचा चालू आहे.
प्रकाश आंबेडकरांशी ते बोलणी करणार का?
अनेकांच्या बरोबर माझ्या आमच्या बोलणी चालू आहेत. अगदी जरांगे पाटील असतील, प्रकाश आंबेडकर असतील किंवा अन्य वेगवेगळे घटक असतील, त्यांच्यावर बोलणी चालू आहेत. पण मूर्त स्वरूप अजून आलेलं नाही, पण असा एक आमचा प्रयत्न चालू आहे.
याच्यात राजकीय पक्ष जे महाविकास आघाडी किंवा महायुती त्यामध्ये काही असतील किंवा?
तर छोट्या पक्षांना आम्ही एकत्रित करण्याचा प्रयत्न करतोय. आता ह्या दोन्ही आघाडी ज्या अडीच अडीच वर्ष दोघांनी महाराष्ट्रामध्ये राज्यकारभार केलेला आहे आणि तो फार काय चांगला आहे असं म्हणता येणार.
शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात तुम्ही आता सांगितलं, शक्तीपीठ महामार्ग कोणाचं सरकार पुढे आणण्यासाठी, पाडण्यासाठी?
तर ज्या पद्धतीनं समृद्धीतून राजकारण्याने आम्हाला पैसा मिळवला, तसाच शक्तीपीठातून सुद्धा पैसा कमवायचा. आता ह्या सगळ्या प्रस्थापित राजकारण्यांना पैसा कमवायची चटक लागले, त्यांना मार्ग सापडले, अशा प्रकारचे नवनवीन रोड टाकायचे, त्याचा DPR वाढवायचा, त्याचे ठेके आपल्या बगल बच्चांना द्यायचे, आणि जो काही खर्च होईल, आणि सुप्रमा नावाचा एक आता अलीकडे एक नवीन शब्दप्रयोग आलाय, सुधारित प्रशासकीय मान्यता. म्हणजे ते आता आज 83,000 कोटीचा रस्ता पुढं 150 कोटीच्या वर गेला तर काही आश्चर्य वाटायचं काही कारण नाही. आणि मग सामान्य जनता टोल भरत बसते, ते शेवटी भराय जाणार आहे कुणाच्या खिशातून, रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या खिशातूनच जाणार आहे. आणि मग ह्या अशा प्रवृत्तीला आमचा विरोध आहे.
राजूभाऊ, 2019 नंतर महाराष्ट्राच्या सत्तेचा खेळ झाला, त्या सत्तेच्या खेळात तो पैसा वापरला गेला, तो समृद्धी महामार्गाच्या याच्यातून वापरला गेला.
तो एक घटक आहे त्यातला, पण हेही नाकारता येत नाही की त्याच्यामध्ये अमाप पैसा पैसा गेला. आणि ह्याचे एक व्हाईट पेपर काढावा सरकारनं. आधी समृद्धी महामार्ग होण्यापूर्वी या जमिनी कुणाच्या होत्या, नंतर कोणी खरेदी केल्या, त्यात त्याचा मोबदला सगळ्यात जास्त कोणी घेतला, त्याचा एकदा नुसतं ठेके देण्यातच नाही तर हा रस्ता होणार आहे आधीच माहिती असल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये स्थानिक शेतकऱ्यांना फसवून त्याच्यामध्ये जमिनी सुद्धा खरेदी केल्या गेल्या आणि चौपट मोबदला त्याच लोकांनी हडप केलेला आहे.
विशेष लाभ झालेले कोण आहे महाराष्ट्रातील
कळतील ना, श्वेतपत्रिका काढावी एकदा. दूध का जर मनात कुणाच्या पाप नसेल तर श्वेतपत्रिका काढा, कळेल.
राजू शेट्टी कोणाचं नाव घेतलं जातं, कोण असं त्यांच्या नंबर आहे?
मी कुणाचं नाव घेणार नाही, कारण सगळेच असलेच आहेत, कुणा कुणाची नावं घेऊ.
राजू, राधेश्याम मोपलवार नावाच्या एका अधिकारी सातत्यानं नाव घेतलं जातं. 3,000 कोटी रुपयाचा त्यांना फायदा झाल्याचं म्हटलं जातं आणि तिथून तो पैसा डिवाइड झाल्याचं म्हटलं जातं. तुमचा अनुभव, तुम्ही राज्य विधिमंडळाचे सदस्य राहिले, सातत्यानं महाराष्ट्र राज्य करता, तर या आरोपाच्या अनुषंगाने
मोपलवार महत्वाच्या पदावरच नेहमी कसं काम करतात या प्रश्नाचं उत्तर मिळालं तर आपोआपच कळेल. आणि कुठलंही सरकार असू दे, मोपलवार हे की पोस्टलाच असतात, याच्यावरून कळेल.
पण या
बच्चू कडूंशी काही बोलणं झालंय?
बच्चू कडूशी बोलणं झालेलं आहे, पण अजून त्यांचं 9 तारखेचं आंदोलन आहे, ते आंदोलन झाल्यानंतर मग ते निर्णय घेणार.
या संपूर्ण प्रक्रियेमध्ये कॉमन मिनिमम प्रोग्राम कसा असेल, काय काही रचना
सामान्य माणूस, तो शेतकरी, कष्टकरी, गरीब माणूस, विद्यार्थी, महिला, हेच यांना डोळ्यासमोर ठेवून आमचा कॉमन मिनिमम प्रोग्राम.
288 लढवायचे आहेत.
हो, शहरी सामाजिक कार्यकर्त्यांनाही आम्ही बरोबर घेणार आहोत, तेव्हा शहरी ग्रामीण भागातील सगळे येतीलच त्याच्यामध्ये.
राजू, तुमची नवनिर्माण जी आघाडी, जे तुम्ही वामनराव सतपाळेंची तुमची चर्चा झाली, त्या आघाडीत रविकांत तुपकरांना त्यांनी निमंत्रित केलेलं आहे. तुम्ही म्हटलं म्हणजे त्या आघाडीत जर ते असतं तर मला काही अडचण नाही.
मला कुणाबद्दलच काय आक्षेप नाही. त्यांचे काही व्यक्तिगत संबंध दुरावले असतील, ते आमच्या संघटनेशी दुरावले असतील, ते शेतकरी चळवळीतला एक कार्यकर्ता म्हणून येणार असतील तर या आमच्या चौकटीत ते बसणार असतील तर आमची काय हरकत नाही.
रविकांत तुपकरांची एका व्यासपीठावर जायला आवडेल तुम्हाला?
माझं कुणावर शत्रुत्वच नाही आहे, त्यामुळे आवडणं न आवडणं मुद्दा येतच नाही.
जागर जनस्थानसाठी कॅमेरामन श्याम वाळस्कर सह प्रतीक कुऱ्हेकर, अकोला.